कालांतराने समाजकार्याची आवड निर्माण होती, त्याला कुठलंही कुटुंब नव्हतं, त्याच्यामुळे त्यानं त्याच्या मृत्यूनंतर ही जागा तुकाराम माळी तालीम मंडळास देण्याचे बॉन्ड केला आणि त्यानंतर तुकाराम माळी तालीम मंडळाची स्थापना झाली.
ही कोल्हापूरची जनता आणि तुकाराम माळी तालीम मंडळाचा सजीव देखावा ही एक अलौकिक प्रथा आणि संमेलन घडलेले समीकरण आहे. ही सजीव देखावा पाहण्यासाठी कोल्हापुरातून खेडेगावातून पूर्वीच्या काळी लोक ट्रॅक्टर ट्रॉलीमधून खास तुकाराम माळी तालीम मंडळाचा देखावा पाहण्यासाठी येत होते.
गणेशोत्सवाच्या उत्साही पार्श्वभूमीवर K News Marathi सादर करत आहे कोल्हापूरच्या तालीम मंडळांचा इतिहास आणि वाटचाल ही खास व्हिडिओ सिरीज. आजचा भाग समर्पित आहे कोल्हापूरच्या प्रथम मानाचा गणपती म्हणून ओळख असणाऱ्या तुकाराम माळी तालीम मंडळाला. अनेक दशकांपासून सुरू झालेल्या या मंडळाने कोल्हापूरच्या कुस्ती आणि सांस्कृतिक वारशाला अमूल्य योगदान दिलेलं आहे. चला तर जाणून घेऊया या तालीम मंडळाबद्दल.
श्री किरण महादेव अत्तिगरे तुकाराम माळी तालीम मंडळ अठराशे पंच्याहत्तर मध्ये आमच्या श्री तुकाराम माळी तालीम मंडळाची स्थापना झाली. तत्पूर्वी तुकाराम विठू माळी हा ग्रस्त या तालमीच्या जागेत वास्तव्यास राहत होता. त्यानंतर कालांतराने समाजकार्याची आवड निर्माण होती, त्याला कुठलंही कुटुंब नव्हतं, त्याच्यामुळे त्यानं त्याच्या मृत्यूनंतर ही जागा तुकाराम माळी तालीम मंडळास देण्याचे बॉन्ड केला आणि त्यानंतर तुकाराम माळी तालीम मंडळाची स्थापना झाली. आणि त्यानंतर आमच्या या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या ज्येष्ठ जे आता हयात नाहीत त्या कार्यकर्त्यांनी या तालीम दगडी स्वरूपात कौलारू खापऱ्यात बांधली गेली आणि आमच्या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या कार्यास सुरुवात झाली. तुकाराम विठू माळी यांच्या या नावाने ही आज तालमीची प्रशस्त अशी इमारत झालेली आहे. पहिल्या मजल्यात आमच्या तालमीचं श्री गणेशाचं आणि चांदसाबोली पंजाचं देवस्थान आहे. दुसऱ्या मजल्यावर आम्ही एक कॉम्प्युटर क्लासेस चालू आहेत आणि तिसऱ्या मजल्यावर आपल्या भागातील विद्यार्थ्यांसाठी क्लासेस चालू आहे. चौथ्या मजल्यावर एक जिम आहे जी राजेश क्षीरसागर साहेबांच्या आमदार फंडातून दिलेली आहे. चार मजली अशी तालीम आता कोल्हापुरात गतवर्षीच आमचा शतकोत्तरी सुवर्ण महोत्सव वर्ष झाले आणि यावर्षी एकशे एक्कावन्न वर्षात आम्ही पदार्पण केले. आणि आमच्या या तुकाराम माळी तालीम मंडळाचं सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापुरातील गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत आमच्या प्रथम मानाच्या गणपतीला, आमचा जो गणपती आहे त्याला प्रथम मानाचा गणपती म्हणून प्रशासनाला मान्यता दिलेली आहे. आणि आमच्या अनंत चतुर्थी दिवशी आमच्या गणपतीच्या पूजनाने, या गणपतीच्या पूजनासाठी kolhapur जिल्ह्याचे प्रथम नागरिक, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, महापालिकेचे आयुक्त, झेडपीचे सीओ, पोलीस अधिकारी, पोलीस प्रमुख आणि आमच्या कोल्हापुरातील विविध संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते या समावेतच आमच्या पालखीत वाहण्यासाठी आमच्या भागातील शेकडो कार्यकर्ते, आमच्या तालमीचे छोटे मोठे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर महिलांचा प्रतिसाद देखील मोठा सहभाग असतो. यामध्ये झिम्मा फुगडी एक साड्या परिधान करून आमच्या भागातील कार्यकर्ते पांढरा पोशाख परिधान करून आमची ही विसर्जन मिरवणूक सकाळी नऊ वाजता आमच्या खासबाग चौकातून या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. अशी ही आमच्या विसर्जनाच्या मिरवणुकीबरोबरच आमच्या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या सजीव देखाव्याची देखील परंपरा. यापूर्वीच जर इतिहास सांगायचं म्हटलं तर आमच्या या मिरवणुकीमध्ये अस्वलाचा आणि जिवंत वाघाचा देखील पूर्वी समावेश झालेला आहे, नागाचा देखील समावेश झालेला आहे. आणि अशा या मिरवणुकीत आमची तीन ट्रॉली असायची. आता प्रशासनाने ट्रॉल्या एवढ्या नेण्यास बंदी केली, परंतु आमची ही विसर्जन मिरवणूक देखील चांगली थाटामाटात काढली जायची. आणि सध्या आम्ही गेले एक दहा पंधरा वर्षापूर्वीपासून समाज प्रबोधनाचे असे अनेक देखावे सादर केले. त्यामध्ये अनेक देखाव्यास आम्हाला बक्षीस मिळाले. या बक्षिसामध्ये जनसेवा दल असेल, पुढारी असेल, सकाळ असेल, तरुण भारत असेल, असे विविध पत्रकांचे. तसेच सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे गेल्या वर्षी kolhapur जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट गणेश मंडळ म्हणून तुकाराम माळी तालीम मंडळाला प्रथम पारितोषिक मिळालं, पोलीस दलातर्फे ते होतं. आणि आम्हाला अभिमान आहे की कोल्हापुरातील उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध गणेश मंडळ म्हणून आम्हाला जो सन्मान मिळाला त्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुकाराम माळी तालीम मंडळाच्या या चार पाच वर्षात जी काही सामाजिक उपक्रमाची जी एक रांग लागली त्यामध्ये आम्ही रक्तदान शिबिर असो, देहदान असो, त्यानंतर चष्मे वाटपचा कार्यक्रम आम्ही गेल्या वर्षी केला, त्याचबरोबर आरोग्य तपासणी असे विविध सामाजिक कार्यक्रम देखील केले. त्याचबरोबर कोरोना काळात आम्ही आमच्या भागातील डॉक्टरांचा देखील सत्कार केला. तसेच महापूर आला, ज्यावेळेला दोन हजार चारचा जो महापूर आला त्यामध्ये आम्ही प्रशासनाला आम्ही काही रकमेचा चेक देखील दिला की त्यावेळेला देखील भरपूर असं kolhapur शहराचं नुकसान झालं. आता त्याचबरोबर आता आम्ही जे काय कार्यकर्ते, आता तरुण वर्ग यावर्षी एक क्रेज गेले अनेक दोन तीन वर्ष आमचा गणपती पाच फुटाचा असायचा, परंतु आता आमचा गणपती अकरा ते पंधरा फुटाचा आहे आणि आकर्षक असा गणपती आता आमचा गेले चार वर्ष चांगल्या पद्धतीनं प्रेक्षक भक्त मंडळ आमचा गणपती बघण्यास आमच्या मंडपात येतात. सभा मंडपात अतिशय भक्तिमय वातावरण असतं. या भक्तिमय वातावरणात दहा दिवसात आमचे अनेक उपक्रम असतात. असेच उपक्रम आमचे चालू राहतील. आणि आज या तुकाराम माळी तालीम मंडळाची नावलौकिकता अखंड kolhapur जिल्ह्याभर प्रसिद्धी आहे. एवढं बोलून मला जी तुम्ही संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
माझं नाव प्रवीण तानाजी सूर्यवंशी. तुकाराम माळी तालीम मंडळ कोल्हापुरातील शतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी सादर करणारे कोल्हापुरातील एक एकमेव तालीम संस्था आहे. तालमीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर कोल्हापूरचा मानाचा गणपती, विसर्जनाचा सगळ्यात महत्त्वाचा मानाचा गणपती म्हणून कोल्हापूरच्या तुकाराम माळी तालमीला हा मान आहे. आणि आपली मानाची जी मूर्ती आहे ही कोल्हापुराचे वैशिष्ट्य धरून आम्ही सादर केलेली एक तयार केलेली मूर्ती आहे. या मूर्तीच्या मस्तकावर जे किरीट आहे त्याच्यावर आम्ही शाही पगडी, कोल्हापूरच्या संस्थानाची एक शाहू महाराजांचं प्रतीक म्हणून आपण ती पगडी तयार केलेली आहे. आणि गळ्यामध्ये जो हार आहे तो आपल्या कोल्हापुरीचा दागिना, त्या दागिन्याचं स्वरूप आम्ही हारामध्ये घेऊन तो दागिना एक तयार केलेला आहे. कोल्हापुरी साज जो आपला मौल्यवान दागिना कोल्हापूरचा जो घडलेला आहे त्या दागिन्याचं प्रतीक आम्ही त्या गणपतीच्या ह्याच्यात घेतलेला आहे. मूर्ती प्युअर शाडूची आहे आणि ही मूर्ती आपला तालमीचाच कार्यकर्ता केतन पायमल याने स्वतः तयार केलेली आहे. मूर्ती नैसर्गिक रंगापासून रंगवली जाते, त्याचा कुठलाही प्रदूषण विसर्जन केल्यानंतर प्रदूषणाला कोणताही त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता घेऊन ती मूर्ती तयार पण केलेली आहे आणि रंगवल्या रंगवली पण जात आहे. त्याचबरोबर सजीव देखावाची परंपरा ही कोल्हापूरची जनता आणि तुकाराम माळी तालीम मंडळाचा सजीव देखावा ही एक अलौकिक प्रथा आणि संमेलन घडलेली समीकरण आहे. ही सजीव देखावा पाहण्यासाठी कोल्हापुरातून खेडेगावातून पूर्वीच्या काळी लोक ट्रॅक्टर ट्रॉलीमधून खास तुकाराम माळी तालीम मंडळाचा देखावा पाहण्यासाठी येत होते. त्यामध्ये आम्ही हजारो पारितोषिके घेतली, जिवंत देहदान, नेत्रदान असे विविध समाज जेवढे समाज प्रबोधन करता येतील देखावाच्या माध्यमातून जे समाज प्रबोधन करता येईल ते समाज प्रबोधन आजपर्यंत तुकाराम माळी तालीम मंडळाच्या देखाव्यातनं केलेलं आहे आणि ते लोकांना हृदयापर्यंत गेलेला आहे देखावा आमचा. एवढं प्रेक्षक आनंदानं आणि मनोभावे ते देखावा आमचा पाहण्यासाठी येत होतो. मिरवणूक ही आजपर्यंत पारंपरिक वाद्याच्या गजरात तुकाराम माळी तालीम मंडळाची मिरवणूक पार पडते, जेणेकरून जी आम्ही वर्गणी गोळा करतो त्या वर्गणीतून लोकांचंही घर चालावं अशा उद्देशानं आम्ही लोककला जी संबोधली जाते की मॅन्युअल वाद्य, त्या लोकांच्या वाद्यातूनच आम्ही पारंपरिक वाद्याच्या गजरात आम्ही आजपर्यंत मिरवणुकीची सुरुवात केलेली आहे आणि मिरवणूक वाद्य वाजवलं जातं.
नमस्कार, मी साई राजू चौगले, श्री तुकाराम माळी तालीम मंडळ प्रथम मानाचा गणपती एक छोटासा कार्यकर्ता. यावर्षी सन दोन हजार पंचवीस आपला गणेशोत्सव हा दत्त भक्तीवरती आहे व आपला येणारा गणेशोत्सव हा भरपूर मोठ्या प्रमाणे साजरा करायचा आहे.
तालमीमध्ये गणेशोत्सवाबरोबर गणेशोत्सव ज्या भक्तिपूर्ण वातावरण आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, त्याचबरोबर त्र्यंबोल यात्रा आणि मोहरम हे दोन्ही उत्सव आणि आमच्या भागातील आराध्य दैवत भैरवनाथ व काळभैरव पालखी उत्सव हे उत्सव बी तालमीतर्फे भव्य दिव्य मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. तालमीचे आमचे आराध्य दैवत हजरत चांदसाहेब पंजा मूळगाव शिरदवाड येथील आहे. दरवर्षी आम्ही मोहरम या मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात साजरे करतो. दोन हजार एकोणीस वीस एकवीस साली मोहरम आणि गणेशोत्सव दोन्हीही सण एकत्र आले होते. मोठ्या धार्मिक वातावरणात दोन्हीही देवांची प्रतिष्ठापना ही आम्ही एकत्र करून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक या kolhapur करवीर नगरीला आम्ही दाखवलो. सर्व गणेश भक्तांना यंदाच्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी, हा होता कोल्हापूरच्या प्रथम मानाचा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुकाराम माळी तालीम मंडळाचा इतिहास आणि वाटचाल. सिरीजच्या पुढील भागामध्ये आणखी रोचक तालीम मंडळांच्या कथा आवर्जून पहा. चॅनेलला सबस्क्राईबही करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या गणपती उत्सवाच्या आठवणी शेअर करा. धन्यवाद.